पांडुरंगाबरोबर सरकार पण ऐकतंय, सरकारला काय सांगाल? सरकारला काय सांगाल? पांडुरंगाबरोबर सरकारही ऐकतंय तुमचं, सरकारला काय सांगाल?
सरकारला काय सांगायचं, हे चांगले यावं निवडून म्हणून ना जरांगे पाटील.
हा, निवडून यावं.
हा हा
बर, मग जरांगे पाटील मुख्यमंत्री व्हावं की नाही व्हावं?
व्हावा व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. बर बर
आता उपासनाला इतके बसले तर व्हावातच ना ते.
बर बर बर.
मग
ह्या सगळ्या महिला इथे काम करतायत आणि त्यांनी सांगितलं मला जवळपास किती पोळ्या लाटतात दिवसाला?
पाचशे
पाचशे पोळ्या लाटतात, शेकडोंनी पोळ्या लाटतात, सगळ्यांना इथे जेव खाऊ घालताय. कसं वाटतंय, घरी पण काम करायचंय, इथे पण काम करताना फ्रेश वाटतंय का?
चांगलं वाटतंय ना, इथं चांगलं वाटतंय ना. चार लोकांच्या मुखात जातं वारकऱ्यांच्या, आपल्याला त्यांचं काही पुण्य भेटन ना मुखात गेल्यावर. आपण कष्ट करून लावायचं, काय होतं केलं म्हणून. मग
सरकारला अजून काय सांगाल? एक तुम्ही सांगितलं जरांगे पाटलांना मुख्यमंत्री होऊ देत, हे पांडुरंगाला सांगितलं, शेतीला चांगला भाव मिळू देत हे देखील सांगितलं.
मग
आणखी काय सांगाल? बेरोजगारी वाढली आहे, नोकऱ्या नाही आहेत पोरांना.
मग पाहिजेत ना नोकऱ्या बी. ज्याला शेती नाही हे नाही त्याला नोकऱ्या बी पाहिजेत. शेतीवाल्याला भाव बी पाहिजे, नोकऱ्या पाहिजेत. ज्याला नाही त्याला काय करायचं, मंजुरी करूनच खावं लागतंय ना. मग मग त्याच्यामुळं सगळ्याला सारखंच पाहिजे ना.
बरं, त्यामुळे या सगळ्या महिला वेगवेगळ्या गावातनं आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की त्या आपापल्या घरातनं एक एकट्या बाहेर पडलेल्या आहेत. ग्रामीण भागातल्या महिलांना खूप कमीदा अशी संधी मिळते आणि वारीच्या निमित्ताने ही संधी त्यांना चालून आलेली आहे. त्याच्यामुळे माहेरापेक्षा सुद्धा मोठं माहेर असं वर्णन या वारकरी महिलांकडून या पंढरीचं केलं जात आहे. कॅमेरामन रवी सह Manushi Pathak, T V nine Marathi, Alandi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.